अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. मंडळी, सात तारखेचा कॉस्मिक हिलिंगची बॅच अतिशय छानपणे पार पडली. बेसिकली या बॅचमध्ये जवळजवळ चाळीस ते बेचाळीस लोक आली होती. सगळ्यांनी अप्रतिम साधना केली. खूप छान बॅच होती. विशेषतः जास्त प्रश्न कोणी विचारलं नाही त्यामध्ये. जेवढं सांगितलं तेवढं अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी केलं. त्यांना त्याचे रिझल्ट्स पण लवकरच मिळतील. सेकंड बॅच आता पुन्हा चौदा तारखेला आहे. स्थळ तुळशीबागवाले कॉलनी, लेन नंबर दोन, जनता सहकारी बँकेच्या वर. सकाळी आपल्याला साडेदहाला तिथं सगळ्यांना जमायचं आहे आणि साडेचार पावणे पाचपर्यंत आपल्याला बॅच घ्यायची आहे. बऱ्याच जणांनी पैसे बँकेमध्ये ट्रान्सफर केलेले आहेतच. जे राहिलेत त्यांनी लवकर करून घ्या. मला असं वाटतं जवळजवळ सगळ्यांचे झालेत. आता तिसऱ्या बॅचचे सुरू झालेत. या तीन बॅच झाल्यानंतर मग मध्ये काही काळ थांबणार आहे, कारण पहिली बॅच ज्यांनी केली आहे त्यांची सेकंड बॅच घेणार आहे. सेकंड केली त्यांची पुन्हा, म्हणजे जी दुसरी बॅच आहे त्याचं पुन्हा सेकंड घेणार आहे आणि थर्ड बॅचचं पुन्हा सेकंड घे लेवल घेणार आहे. त्यामुळे मध्यंतरी फर्स्ट लेवल हे काही काळ बंद ठेवण्यात येईल, सेकंड लेवल सुरू होईल. मला असं म्हणायचं आहे की लोकांचे रिस्पॉन्स कुठून कुठून लोक येतात, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये एकच गोष्ट स्पष्ट होते की लोकांना शिकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की लोकांना शिकायचं आहे, लोकांना माहिती करून घ्यायची आहे या सगळ्या गोष्टींची, आणि लोक ती प्रामाणिकपणे करून घेतात. काही थोडेफार मोठे प्रश्न असतातच त्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा खूप चांगलं वाटतं या सगळ्या लोकांना शिकवताना सुद्धा, आणि लोक प्रामाणिकपणे करतात, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. पहिल्या बॅचच्या सगळ्या सगळ्या साधकांना धन्यवाद की त्यांनी अतिशय सुंदररित्या काम केलंय त्यात. लक्षात आलं मंडळी तुमचा पत्ता? पुण्यामध्ये सहकार नगर येथे लेन नंबर दोन, तुळशीबागवाले कॉलनी, जनता सहकारी बँकेच्या वर, मी आतमध्ये म्हणजे गल्लीत शिरलात की उजव्या बाजूला जनता सहकारी बँक आहे, त्याच्यावरती हा आपला पा दुसरी बॅच सुरू होती आपली. तारीख चौदा रविवारच आहे. सकाळी साडेदहापर्यंत तिथं सगळेजण जमायचं आहे. संध्याकाळी साडेचार पावणे पाचपर्यंत आपला ह्या वर्ग चालेल. त्याच्यामध्ये त्राटक, ओंकार आणि हिलिंग हे सगळं शिकवलं जाईल आणि प्रॅक्टिकल करून घेतलं जाईल. तर चला मंडळी, भेटूया आपण चौदा तारखेला आपल्या सर्व साधकांबरोबर. तोपर्यंत नमस्कार.